दिलीप गायकवाड यांची शिवसेनेच्या मागासवर्गीय विभागाच्या कोल्हापूर शहर प्रमुखपदी नियुक्ती कोल्हापूर शिवसेना पक्षप्रमुख महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार आशा गायकवाड यांची शिवसेना मागासवर्गीय विभागाच्या कोल्हापूर शहर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे या नियुक्तीबाबत अधिकृत पत्र माननीय आमदार राम पंडागळे मुख्य समन्वयक मागासवर्गीय विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या स्व स्वक्षरीनिशी देण्यात आली आहे या नियुक्तीमुळे कोल्हापुरातील मागासवर्गीय समाजातील कार्यकर्त्यांना संघटनेच्या माध्यमातून नवजीवनी मिळणार असल्याचे मत व्यक्त केले जात आहे नियुक्तीपत्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारांना कृतीत आणून महाराष्ट्र व पक्ष संघटनेस बळकटी देण्याचे आवाहन करण्यात आले आहे यावेळी उपस्थित असलेले प्रमुख कार्यकर्ते दीपक धुमाळ ऋषिकेश गायकवाड कृष्णात मोर्डे इब्राहिम मुल्ला अमोल माने मेहुल पाटील संग्राम पाटील सागर डी कांबळे सत्यजित फाळके आकाश कांबळे सुनील नंदी कुरळे तेजश्री आम कांबळे जयश्री नुलके पूजा पुजारी मयुरी गायकवाड राहुल माने युवराज आयवळे शुभांगी सोनवणे युगध युगंधरा सोनवणे दीपाली कांबळे मिथाली कांबळे अविनाश कांबळे मच्छिंद्र कांबळे गणेश शिंदे धनाजी कांबळे रोहित हिरवे अनिल गायकवाड सुनील गायकवाड सुजाता खाडेकर राजू कांबळे यांचा समावेश होता तसेच सांगली जिल्हा प्रमुख त तस्लीम मोमीन यांनी नियुक्तीचे पत्र प्रदान केले